बातम्यांसाठी विष्णू घोटाफोडे, नागपूर. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी इथल्या विनया देशमुख यांनी खादी आणि ग्रामोद्योग आयोगाच्या सहकार्यानं पंतप्रधान रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत गोशाळेतील टाकाऊ शेणापासून आकर्षक आणि पर्यावरणपूरक पेंट तयार करण्याचा व्यवसाय यशस्वीपणे चालवला आहे. पाहूया.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथील इलेक्ट्रिकल इंजिनियर असलेल्या विनया देशमुख या वडिलांची गोशाळा चालवत असत. गायीपासून मिळणारं शेण केवळ शेतीसाठीच वापरलं जात असे. त्यांनी गायीच्या शेणापासून पेंट तयार करण्याचं प्रशिक्षण जयपूर इथे घेतलं. खादी आणि ग्रामोद्योग आयोग यांच्या सहकार्यानं पंतप्रधान रोजगार निर्मिती योजनेचा लाभ घेऊन भारतीय स्टेट बँकेकडून 23 लाख रुपयांचं कर्ज घेतलं. त्यात 35% अनुदान थेट खात्यात जमा झालं. त्यात त्यांनी पेंट तयार करण्यासाठी लागणाऱ्या विविध यंत्रसामग्री, साहित्य आणि हरित सौर ऊर्जा निर्मितीसाठी सोलर ऊर्जा निर्मिती संयंत्र खरेदी केली.
माझ्या वडिलांची गोशाळा होती, तीच मी बघत होते. तर त्यातलं बरंचसं शेण हे वेस्ट जायचं, शेतीसाठी त्याचा खतासाठी वापर व्हायचा पण पूर्णपणे नाही. तर मला ह्या पेंटबद्दल माहिती झालं. मी जयपूर येथून त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि केंद्र सरकारच्या PMEGP ह्या योजनेचा लाभ मी घेतलेला आहे. त्यातून मला 23 लाखाचं कर्ज मिळालं. बऱ्याच भाकडगाईंचे जे प्रश्न होते ते सुटलेले आहेत, कारण शेणामुळे शेतकऱ्यांचा गायींना सांभाळण्याचा खर्च निघतो आणि ह्या उद्योगातून मी 8 ते 10 जणांना रोजगार दिलेला आहे. त्यामुळे ह्या पेंटला उत्तर प्रदेश, उत्तराखंड वगैरे या राज्यातून देखील मागणी येत आहे.
घरच्या गोशाळेतील गायीच्या शेणापासून पेंट बनवण्यासाठी विशिष्ट तंत्रज्ञानाचा वापर करून शेण सुकवणं, त्याची पावडर बनवणं, ती पाण्यात मिसळणं आणि मग रंग, बाइंडर आणि इतर नैसर्गिक घटक मिसळून पेंट तयार केल्यामुळे मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या दर्जाचं उत्पादन घेणं शक्य होतंय. या पेंटमध्ये अनेक नैसर्गिक गुणधर्म असून हे पेंट बुरशीरोधक असतात, तसंच ते बिनविषारी आणि उष्णतारोधकही असतात. शेतकरी आणि गोपालक यांच्यासाठी ही एक अतिरिक्त कमाईची संधी आहे. तसंच पेंट निर्मितीच्या युनिटमध्ये काम करणाऱ्या स्थानिक लोकांना यामुळे रोजगारही मिळाला आहे.
अगोदर मी बाहेर म्हणजे माजलगावकडे तिकडे बाहेर कामाला होतो. आता गावाजवळ आलो. माझं गाव वडाळी आहे व 10, 15, 20 किलोमीटर. तिथून बोरीला इथं आता कंपनी निघाली म्हणून माहीत झालं होतं प्राकृतिक पेंटची, कलरची. मग इथं आलो कामाला. कामामधून चांगले पैसे मिळतात मला. पोराचं शिक्षण हे चांगलं आहे इथं बी. आता बाहेर जायची कुठं काहीच गरज नाही. इथं विनयाताईमुळं इथं काम बी लागायले, पैसे चांगले भेटतात, सगळं व्यवस्था आहे. आता जास्त लांब जाण्याची गरज नाही कामाला.
विनया देशमुख यांच्या शेणापासून विविध उत्पादन निर्मितीतून पर्यावरणाचा समतोल राखण्यासोबतच अर्थकारण आणि रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
अमेरिकेत.